मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी सोशल मीडियामध्ये व्हिडिओ अपशब्द वापरल्यामुळे भर पावसात मराठा सेवक ज्ञानेश्वर माऊली गंगाधर आंदोलन. पाडळशिंगी निपाणी जवळका येथील युवकाने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी सोशल मीडियामध्ये व्हिडिओ अपशब्द वापरल्यामुळे प्रशासनाला लेखी निवेदन देऊन कायदेशीर कारवाई करण्यासाठी मराठा समाज बांधव यांच्या वतीने जाहीर निषेध व गेवराई येथील लालबहादूर शास्त्री यांच्या पुतळ्यापाशी मराठा सेवक ज्ञानेश्वर माऊली गंगाधर यांच्या नेतृत्वात भर पावसात एक तास धरणे मौन आंदोलन केले आहे. आजच्या मौन धरणे आंदोलनाचा परिणाम निपाणी जवळका येथील समाजकंटकास पोलीस प्रशासनाने काही तासातच उचलले आहे.
गेवराई तालुक्यात अतिवृष्टी, गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गेवराईच्या 10 महसुली मंडळात जोरदार पाऊस. गेवराई तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून सतत मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच जायकवाडी धरणातील पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणातून पाणी विसर्ग करण्यात येईल. तसेच गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन गेवराई महसूलचे प्रमुख तहसीलदार संदीप खोमणे यांनी केले आहे.
कशाला द्यायचा आम्ही आमच्या पोलिसांना त्रास? आम्हाला पण बघायचं ना, कुठल्या दिशेने येतात आणि कसे पळत जातात. आम्हाला पण पाहायचं कसे घोडे कसे फिरतात त्यांचे. परत सांगून ठेवतो, पाहिजे तर हिंदीमध्ये सांगतो वापिस एक बार. अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, गांडूंना समजलं पाहिजे ना. नाहीतर बोलतील, ये तो मराठी में बोलते हैं यार, मेरे को कुछ समझा ही नहीं. इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूँ. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
बीड सीबीएसई आंतरशालेय बुद्धिबळ स्पर्धा शिव शारदा पब्लिक स्कूल येथे संपन्न. गेवराई प्रतिनिधी. बीड सहोदया स्कूल कॉम्प्लेक्स हा जिल्ह्यातील सर्व सीबीएसई शाळेमधील विद्यार्थी व शिक्षकांच्या सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी निर्माण झालेला एक समूह असून दि. 31 ऑगस्ट रोजी शिवाजीनगर गढी येथील शिव शारदा पब्लिक स्कूल येथे अतिशय उत्साहात एकदिवसीय आंतर सीबीएसई शालेय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत जिल्ह्यातील एकूण 22 शाळेने भाग घेतला होता. यामध्ये 14 व 17 वर्षे वयोगटातील मुला मुलींनी सहभाग घेतला व एकूण 88 खेळाडूंनी सहभाग नोंदवला.